Audio Jungle. Audio Jungle.
मी दीपाली जाधव, मी एक IT engineer आहे आणि औदुंबरी फाउंडेशन आणि the vision अकॅडमीच्या तर्फे इथे एक क्रिसमस सेलिब्रेशनसाठी एक प्रोग्राम अरेंज केला आहे छोट्या मुलांसाठी आणि हा प्रोग्राम खूप छान होता. आम्ही खरं खूप एन्जॉय केलं. म्हणजे आपण पाहतो की छोटे मुलंच एन्जॉय करतात, पण त्यांच्यासोबत त्यांचे पॅरेंट्स आणि स्टाफ सगळे एन्जॉय करतात. त्यांच्यासोबत आपण हसतो, डान्स करतो आणि it's actually valuable. आणि हा जो प्रोग्राम आहे तो सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि औदुंबरी फाउंडेशन अँड the prime vision अकॅडमीनी वेगवेगळे प्रोग्राम्स ते अरेंज करत असतात मुलांसाठी आणि त्यांनी एक मुलांसाठी वेगळा विजन दिलाय. त्यांनी मुलांसाठी एक नवीन इनिशिएटिव्ह दिलाय, ज्याच्यामध्ये मुलंही वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट करत असतात. त्याचबरोबर आज आम्ही एक प्रोग्राम स्टार्ट केलाय, तो म्हणजे स्पोकन इंग्लिश आणि personality development training and campus to corporate अशी ट्रेनिंग आम्ही देतोय. सो इथल्या आजूबाजूच्या लोकांना आम्हाला ट्रेन करायचंय, त्यांना त्यांची आयडेंटिटी मिळवून द्यायची, त्यांची पर्सनॅलिटी आम्हाला इम्प्रूव्ह करायची आहे, यासाठी आम्ही वर्क करतोय. आणि इंग्लिश आजकाल तर सगळ्यांना यायलाच पाहिजे, कारण ही जरी एक लँग्वेज असली तरी ती खूप इम्पॉर्टंट लँग्वेज आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे क्लासेस सुरू केले. सो औदुंबरी फाउंडेशन अँड the vision अकॅडमीचे जे फाउंडर आहेत प्रशांत सर, त्यांना मी खूप खूप thank you मानते की त्यांनी मला हा चान्स दिला. त्याचबद्दल रेणू मॅम, त्यांनी सुद्धा हा चान्स दिला, त्यांचे सुद्धा खूप खूप thank you.
नमस्कार, मी प्रशांत बनकर. माझी कन्या इशिता ही the vision pre स्कूलमध्ये शिकत आहे LKGमध्ये आणि आज नाताळ 25 डिसेंबर नाताळ दिनाच्या औचित्य साधून आज ह्या औदुंबरी फाउंडेशनच्या स्कूलमध्ये इतकं म्हणजे रहस्यमय असं कार्यक्रम घेतलेला आहे आणि मलाही आणि माझ्या मुलीला जे पार्टिसिपेट बघून मलाही खूप आनंद झाला आणि यांचा लहान मुलांचा जो जोश आहे, जे डान्स वगैरे घेतले ते खूप अप्रतिम होते. मलाही माझे लहानपणीचे दिवस आठवले आणि ह्या स्कूलचा सर्व स्टाफ आणि सरांचे आणि रेणुका मॅमचे खूप खूप आभार आहे. त्यांनी असेच कार्यक्रम ट्रॅडिशनली घ्यावेत.
मैं प्रसाद डब्बीर हूँ. मेरा किड है अभियान डब्बीर, यहीं पे नर्सरी में पढ़ता है और ये स्कूल जो विजन स्कूल जो है, जो बच्चों के लिए जो केयर करते हैं, it's a happy school in fact. तो सभी केयरिंग करते हैं वो बच्चों का लर्निंग और कल्चरल एक्टिविटीज़ बहुत अच्छा रहता है. मैं जितना भी हम घर पे देखते हैं, वो जो परफॉर्म करता है वो घर पे आके बताता है और पढ़ाई में भी जो भी यहाँ पे सिखाते हैं वो घर पे आके भी बताता रहता है. In fact, he has one more brother, younger brother, उसको भी वो सिखाता रहता है कि जैसे उनका राइम्स हो गए या स्टडीज़ में बच्चों का ख्याल बहुत अच्छे से रखते हैं और एक्टिविटीज़ बोले तो हर फेस्टिवल्स, हर cultural activity, weekend activities, morning राष्ट्रीय गीत से लेके सब कुछ बहुत बढ़िया से करते हैं. इनफैक्ट प्रशांत सर जो है वो बहुत ख्याल रखते हैं बच्चों का. तो my kid is very happy over here और मैं सबको कोई भी अपना नया नर्सरी या जो भी लोअर केजी बच्चों को पढ़ाना चाहते हैं, मैं रिकमेंड करता हूँ बिल्कुल, क्योंकि इतना ख्याल अच्छा रखते हैं और इनका ग्रोथ भी अच्छा रहता है, लर्निंग, प्लेइंग वगैरह सभी अच्छा रहता है. Thank you.
The vision primary स्कूलमध्ये आज क्रिसमसचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात आम्हालाही आमच्या मुलाचा वाढदिवस साजरा करण्याची the vision primary स्कूलने संधी दिलेली आहे. त्यासाठी मी त्यांची मनापासून आभारी आहे. आणि या आनंदात सर्व मुलांनी नाचून खेळून जो आनंद व्यक्त केलेला आहे आणि असेच उपक्रम the vision primary स्कूलकडून राबवण्यात नेहमी येत असतात. आणि आमच्या मुलांना यातून खूप काही शिकायला आणि सर्व आनंद साजरा करायला भेटतो. त्यासाठी खरं तर the vision primary स्कूलचे खूप खूप आभार आहेत. आणि रेणुका मॅमनी जो आम्हाला या उपक्रमात आमच्या मुलाचा वाढदिवस साजरा करण्याची संधी दिली, त्यासाठी स्पेशली त्यांचा मी आभार व्यक्त करते. ऑल शिक्षक स्टाफ आहे जो त्यांनी आम्हाला या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी दिलेली आहे, त्यासाठी मी त्यांची ऋणी आहे. आणि असेच उपक्रम त्यांनी नेहमी राबवत राहावेत.
जय हिंद. तुम्हा सर्वांना क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. क्रिसमस आपण प्रत्येक वर्षी सेलिब्रेट करतो, पण सेलिब्रेट करण्याच्या पाठीमागचा मूळ हेतू काय आहे बऱ्याच लोकांना माहिती नाही. Christmas is basically being celebrated for the three things. First one is to spread the love, second one is a forgiveness and third one is a compassion. अगर इन तीनों चीजों के साथ हर बंदा अगर ये जिंदगी के रेस में चलेगा तो झगड़े नहीं होंगे, मारपीट नहीं होगी, हर बंदा एक दूसरे के साथ लगाव के साथ रहेगा. आज के इस प्रोग्राम में बच्चों के साथ बड़ों का भी बहुत ज़्यादा इन्वॉल्वमेंट रहा. Specifically I would like to say big congratulation to Mister Nikhil Dilip Jadhav, ज्याने की आता स्टेट लेवलमध्ये डिस्कस थ्रो अँड जॅव्हलिनमध्ये गोल्ड मेडल अचीव केलेलं आहे from the Maharashtra state, and he would be contesting the same one for the national level, and he is joining, he is going to the Bhubaneswar in days to come. So I'm very happy to see the eminent and dynamic personality, very down to earth, very one and one and unique personality from this area. So it's a very big thank you and big congratulations to Mr. Nikhil. Now I would like to hand over the mic to the Mr. Nikhil and address to us in a same fashion the way he has thrown the javelin and the discus. Wish you all the best and now over to him.
The vision pre स्कूलने मला इथे आमंत्रित केले, त्याबद्दल मी सरांचे आणि या स्कूलचे खूप आभार मानतो. मुलांना मी मी ज्या पद्धतीने खेळलो, म्हणजे मी एक स्कूलमध्ये स्पोर्ट टीचर आहे, तर मी मुलांनाही तिथं घडवण्याचं काम करतो. तर त्या पद्धतीतूनच मीही टुर्नामेंटमध्ये सहभागी होतो. यामध्ये आता स्टेट लेवलला ज्या जॅवलिन थ्रो आणि डिस्कस थ्रोच्या ज्या टुर्नामेंट झाल्या, त्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळालेले आहे. जसं की जॅवलिन थ्रोमध्ये पण फर्स्ट रँक आली माझी आणि डिस्कस थ्रोमध्ये पण फर्स्ट रँक आली. तर यातून मुलांसाठी एक आदर्श निर्माण व्हावा या उद्देशानेच मी यामध्ये सहभागी झालो होतो. माझ्याकडून मुलांना जास्तीत जास्त शिकवलं जाईल आणि त्यातून मुलांनी काहीतरी घडावं, माझ्यासारखंच मोठं व्हावं, उलट माझ्यापेक्षाही जास्त मोठं व्हावं, हेच मला नेहमी वाटतं. तर मी इथून पुढे नेहमी मुलांसाठी कटिबद्ध आहे शिकवण्यासाठी. तर या स्कूलमध्ये नेहमी विविध प्रोग्राम घेतले जातात, म्हणजे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जातात. मी नेहमी जवळून बघत आलो या स्कूलला. तर हा आजचा प्रोग्राम खूप छान झाला आहे. स्कूलमध्ये जे काही चांगल्या गोष्टी घडतात त्यासाठी मुलांना नेहमी प्रोत्साहित केलं जातं. आज मुलांनाच एक प्रोत्साहित करण्यासाठी मला इथे आमंत्रित केल्याबद्दल सरांचे आणि या स्कूलचे मी खूप आभार मानतो.
आज आमच्या व्हिजन प्री स्कूलमध्ये औदुंबरी फाउंडेशनच्या वतीने आज क्रिसमसच्या सुट्टीसाठी, सुट्टीच्या आधी क्रिसमस सेलिब्रेशनचा उपक्रम घेतला होता. आम्ही प्रत्येक सण स्कूलमध्ये छान प्रकारे साजरा करतो आणि सर्व धर्म समभाव या नात्याने आपण क्रिसमस हा सण सुद्धा स्कूलमध्ये सगळ्या मुलांच्या कडून साजरा करून घेतो. आम्ही बरेच उपक्रम वर्षभरामध्ये राबवत असतो. सगळे सण, सगळ्या गोष्टी स्कूलमध्ये साजऱ्या केल्या जातात आणि आज सगळ्या मुलांनी इथे छान प्रकारे डान्स केला, पालकांनीही सहभाग घेतला आणि अशा प्रकारे आज इथे क्रिसमस पार्टी सेलिब्रेट केली गेली. धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.